हे सगळे आपण दिलेल्या घटनेच्या आधारावरच बनलेले आहेत आणि अख्खं सभागृह खालचं सभागृह असेल वरचं सभागृह असेल लोकसभा असेल राज्यसभा असेल हे संसदेने संसदेचे जे काही कायदे आहेत नियम आहेत हे या राज्य घटनेशी सगळे संबंधित आहेत मी काय घटनेवरती अगदी सविस्तर किंवा प्रत्येक त्याचा जो भाग आहे याच्यावरती बोलू इच्छित नाही आणि घटनेचा अनुच्छेद घटनेचा तो कलम याच्यावरती मी जात नाही त्याचं कारण असं आहे की तो फार ती किचकड भाषा आहे परंतु सोप्या सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर सोप्या सोप्या भाषेत हे आहे की आपल्याला जगायचं कसं आहे आपल्याला बोलायचं काय आपल्याला फिरताना काय करायला पाहिजे आपले जगण्याचे जा अधिकार काय आहेत ह्या सगळ्या अधिकारावरती ही घटना भाष्य करते आता ह्याचे कलम नंबर मी काय वाचत बसत नाही पण जर एक एक गोष्टीकडे आपण जर जायला लागलो तर मला जे काही स्वातंत्र्य मिळालंय मला बोलण्याचं स्वातंत्र्य मिळालंय मग बोलण्याचं स्वातंत्र्य मिळालंय तर मी काही बोलू शकतो का मी काही बोलू शकत नाही माझ्या बोलण्याच्या अधिकारामध्ये मी दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावरती अतिक्रमण करत नाही ना दुसऱ्याच्या माझ्या बोलण्यामुळे दुसऱ्याच्या वरती मी अतिक्रमण करत नाही त्याच्या अधिकारावरती गदा आणत नाही ना हे बघणं माझं काम आहे होतंय का तसं हल्ली तसं होत नाहीये हे मला निगरशना आणून दिलंय कोणी उठते काही बोलते या सभागृहात दोन दिवस तेच चालू आहे कोणी उठते आपल्या विटंबना करते कोणी उठते राजकीय पक्षाच्या नेत्यांची विडंबना करते कोणी उठते सगळ्या ज्यातल्या ज्यांचं मानाचं स्थान आहे अशा लोकांची विडंबना करते हा अधिकार दिला कोणी त्यांना या अधिकाराच्या बाबतीमध्ये सोयीचं राजकारण बघू नका न्याय हा सगळ्यांना आहे कारण घटनेचा मूळ जो पाया आहे हा समानतेचा आहे हा समानतेचा पाया आहे तुम्हाला आणि मला समान अधिकार आहे धर्माच्या सगळ्या लोकांना समान अधिकार आहे मी काय खायचं मी कसं वागायचं मी कसं राहायचं हा अधिकार माझा आहे जोपर्यंत त्याचा त्रास दुसऱ्याला होत नाही तोपर्यंत तो, तो अधिकार माझा आहे मी काय खायचं हल्ली काय झालंय मी मांसाहार खायचा नाही आणि मी जर मांसाहारी असेल तर मला सोसायटीमध्ये घर मिळणार नाही दिला कोणी अधिकार हा घटलेने दिला आणि मग अशा लोकांवरती कारवाई होणार नाही तर काय होणार अशा लोकांच्या बाबतीमध्ये मी काय खायचं मी काय खायचं हा अधिकार कोणाचा आहे माझा आहे ना माझ्या अधिकारावरती गदा आणणारा कोण आहे एक समाज उठतो आणि सांगतो की मांसाहारी लोकांना या सोसायटीमध्ये दे राहायला देणार नाही का तर ते मांसारी आहेत म्हणून हा अधिकार दिला कोण मटण कुठलं झटक्याचं खायचं का हलालचं खायचं हे देखील आता मंत्री ठरवायला लागलेत हा कायदा कोणी आणला तुम्ही वेजात पण कृत्य सगळे नॉन व्हेज आहेत त्याच्यामुळे मटण कुठलं खायचं हे काय चाललंय बघा ज्या घटनेच्या अधारवरती ज्या घटनेने मला अधिकार दिलाय ज्या घटनेने मला राहण्याचा अधिकार दिलाय खाण्याचा अधिकार दिलाय मंत्री उठतात आणि सांगतायत मल्हार असेल तरच खायचं नाही तर खायचं नाही तुम्ही काय करताय दोन धर्मामध्ये तुम्ही तेड करताय दोन धर्मामध्ये तुम्ही फूट पाडताय ज्या का काय आता सध्या जे काय महाराष्ट्रात वातावरण आहे जातीय दंगलीच्या पार्श्वभूमीवरती वातावरण तयार केलं जाते आम्ही देखील हिंदू आहोत आणि हिंदू असल्याचा सा मला सार्थ अभिमान आहे हिंदू असल्याचं मला बिलकुल दुःख नाही अभिमान आहोत परंतु मला बाळासाहेबांनी हे शिकवलं नाहीये की तू हिंदू आहे म्हणून रस्त्यावर तू जाणाऱ्या प्रत्येक मुसलमानाची मान छाडून टाक बाळासाहेबांनी काय सांगितलं की जे कोण असतील मग ते हिंदू असो नाही तर मुस्लिम असोत जर या देशाच्या विरोधात काम करणार असतील या देशाच्या विरोधात जर ते काम करणार असतील मग तो कोणी असो तो आपल्या देशाचा शत्रू आहे दुर्दैवाने त्यावेळेला जे काय ब्लॉम झाले ज्या काही गोष्टी झाल्या याच्यामध्ये मुस्लिम समाजाचे लोक आढळले <coughs> आणि म्हणून बाळासाहेबांची ती सगळी वाक्य त्यावेळेला होती आज काय झालंय माझ्या इकडे एक सोसायटीमध्ये एक नेपाळी वॉचमॅन आहे अख्खा रात्र ओरडत असतो जागते राहो आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे आम्ही सगळे सुरक्षित आहोत तसं एक नेपाळी महाराष्ट्रात फिरतोय आणि त्याला असं वाटतं त्याच्यामुळे हिंदू धर्म टिकलाय त्याचा असा समज झालाय हल्ली काय शाल बिल घेऊन अशी म्हणजे समज झालाय अरे त्यांच्या जीवावर नाही हिंदू धर्म सांभाळायला आम्ही समर्थ आहोत आमच्यात तेवढी ताकद आहे हिंदू धर्म सांभाळायची परंतु माझ्या धर्माने किंवा मला ज्यांनी शिकवण दिली त्यांनी हे शिकवलं नाही स्वतःच्या धर्माचं रक्षण करताना दुसऱ्याच्या धर्मावरती जाणीवपूर्वक अन्याय करणार नाही याची काळजी घ्यायला मला शिकवलेलं आहे आणि त्याच्यामुळे जाती जाती तेड वाढवणं ज्या काय मागच्या काही दिवसातल्या ज्या काही घटना आहेत ह्या घटना तुम्ही सगळ्या बघा जाती जातीमध्ये तेढ वाढवण्याचं काम केलं जात आहे वेगवेगळ्या गोष्टींवरती इथे सकाळपासून चर्चा झाली मी त्या सगळ्या गोष्टी जात नाही कट असं जर गेलो तर मला दोन दिवस या राज्यघटनेवरती बोलू शकतो परंतु माझं म्हणणं असं आहे की ज्या घटनेने मला अधिकार दिलेत त्या घटनेच्या माझ्या अधिकाराची पायमल्ली करण्याचा अधिकार ना मला आहे विरोधक म्हणून ना सत्ताधाऱ्यांना आहे हा कोणालाच अधिकार नाहीये हा मला राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे आणि म्हणून मग मला राहायचं कसं मला बोलायचं काय मला खायचं काय याचे अधिकार दुसरा कोणी ठरवू शकत नाही हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी बजावणारच त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणाचाही हस्तक्षेप हा मला मान्य नाही आणि तो मान्य करू पण देणार नाही याचबरोबर आपलं राज्य संघराज्य आहे आपला देश संघराज्याच्या पद्धतीने चाललाय केंद्र सरकार युनियन टेरिटरी अशा वेगवेगळ्या भागामध्ये याची सगळी रचना केली गेलेली आहे संघाचे अधिकार केंद्राचे अधिकार केंद्राकडे आहेत राज्याचे अधिकार राज्याकडे आहेत युनियन टेरिटरीचे अधिकार युनियन टेरिटरीकडे आहेत परंतु सगळ्या एकमेकाच्या अधिकारावरती अतिक्रमण <coughs> करण्याचं काम चाललंय मला जी काय माहिती आहे किंवा जी माझ्या वाचनामध्ये आहे युद्धजन्य परिस्थिती आपत्कालीन परिस्थिती नैसर्गिक संकट अशामध्ये केंद्राचे अधिकार असतात युद्ध याच्यामध्ये केंद्राचे अधिकार असतात बाकी सगळे अधिकार हे राज्यांकडे असतात परंतु आणि राज्यांना मदत करणं राज्यांचा निधीचा समानता राखणं राज्यांना उत्कर्ष राज्यांचा होण्यासाठी त्यांना जी काय मदत लागणं ती देणं परराष्ट्र धोरण आखणं ह्या गोष्टी केंद्राच्या अख्खरी देतात परंतु सध्या चाललंय काय प्रत्येक राज्यामध्ये जिकडे तुमचं सरकार आहे त्याच राज्यांना फक्त मदत मिळते बाकीच्या राज्यांना मदत मिळत नाहीये बाकीची राज्य भिकेचा कटोरा घेऊन केंद्र सरकारच्या समोर उभे आहेत हा सगळीकडे तुमचंच आहे म्हणून कटोरा घेऊन उभं राहायचंय हा मणिपूरमध्ये पण आहे अशा पद्धतीने केंद्राचा जो काय राज्य हस्तक्षेप -डौल हस्तक्षेप आहे हा या घटनेच्या माध्यमात कुठेही लिहिले गेलेले नाहीये की केंद्राने राज्य सेवामध्ये ढवळ करायची केंद्राने राज्य सरकारमध्ये हस्तक्षेप करायचा राज्य सरकारला जो काय निधी द्यावा लागतो त्या निधीमध्ये आखडता हात घ्यायचा निधीचा समान वाटप हा या घटनेमध्ये दिलेला माझा अधिकार आहे आता निधीचा समान वाटप केंद्र आणि राज्यामध्ये तर तफावत आहेच तिकडे तो भाव आहेच पण तो दुजा भाव राज्यामध्ये पण आहे हा दुजाभाव निधीचा वाटप करताना ज्या पद्धतीने भाव केला जातोय माझ्याकडे आज माझा मतदारसंघ आहे ज्या मतदारसंघामध्ये महायुतीचा आमदार नाही या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या अगोदर शंभर ते दोनशे कोटी रुपये पर्यंत पैसे दिले गेले शंभर ते दोनशे कोटी रुपये आपल्याला हवे असतील तर मी आपल्याला वर्क ऑर्डर आणून देतो एखाद्या मतदारसंघामध्ये म्हणजे मुंबई मी आता मुंबईचा बोलतो शंभर कोटी जिथे प्रत्येक वर्षी मला तेरा ते चौदा कोटी रुपये मिळतात ज्या पंधरा कोटीमध्ये माझ्या मतदारसंघाचं सगळी कामं होतात त्या मतदारसंघामध्ये शंभर कोटीच्या वर्क ऑर्डर दिल्या गेल्या मग त्या नगरविकास खात्यामध्ये दिल्या गेल्या पालकमंत्र्यांच्या माध्यमातून दिल्या गेल्या डीपीडीसी मधून दिल्या गेल्या आता हे शंभर ते दीडशे कोटी रुपये कोणाचे आहेत हे कर्ज त्याचे आहेत हे माझे आहेत मग मा मी ज्या वॉर्डामध्ये त्यांचा आमदार नाही त्या वॉर्डात राहतो त्या वॉर्डात जर माझा निधी आला नाही त्या वॉर्डात माझं कामं झाली नाही त्या वॉर्डातले माझे रस्ते झाले नाही त्या वॉर्डातल्या माझ्या नागरी सुविधा झाल्या नाहीत त्या वॉर्डातला मला विकास कामाचा जो अपेक्षित आहे ज्याचा अधिकार मला या पुस्तकाने दिलेला आहे त्या वॉर्डामध्ये जर निधीचं असमान वाटप होत असेल त्याला जबाबदार कोण हा अधिकार असं काही तुम्हाला राज्य आता जिथे नगरसेवक नाही आहेत मुंबई महानगरपालिका आता अस्तित्वात नाहीये सगळ्या जिल्हा परिषद अस्तित्वात नाहीयेत तिकडे नगरसेवक जे माझी असतील त्यांना फोडण्यासाठी दोन दोन पाच पाच दहा दहा बारा बारा पंधरा पंधरा कोटीचे नगरसेवकांचे निधी दिले जातात माझा काय दोष आहे की मी त्या वॉर्डात राहतो ज्या वॉर्डामध्ये माझा नगरसेवक नाहीये राजकीय त्या राजकीय पक्षाचा नगरसेवक नाही त्या वॉर्डाला एका वॉर्डाला पैसे मिळतात एका वॉर्डाला पैसे मिळत नाही ही असमानता निधीचं असमान वाटप ही मदे या घटनेमध्ये अभिप्रेत आहे आज पंच्याहत्तर वर्षानंतर या घटनेची जी काय पाय बनली होते घटना पायदळी तुडवली जाते जो भेदभाव केला जातोय ह्या भेदभावासाठी बाबासाहेबांनी ही घटना लिहिली नाही बाबासाहेबांनी जी घटना लिहिली ती सगळ्या समान वाकडू सगळ्यांना समान न्याय ह्याच्यासाठी बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि आज तुम्ही आमच्या पकडून पकडून एक वॉर्डाचा कार्यकर्ता तो देखील निधी घेऊन येतो एका विशिष्ट पक्षाचा की माझ्याकडे निधी आहे आणि जो लोकप्रतिनिधी होऊन गेलाय जो लोकप्रतिनिधी आहे तो त्याच्या तोंडाकडे बघत बसतोय की तुला निधी मिळतोय मला निधी मिळत नाही हे असमानता नाहीये या असमानतेसाठी बाबासाहेबांनी लिहिली होती घटना आणि म्हणून ही असमानता दूर करण्याचं काम हे राज्याच्या आहे त्यांनी ही असमानता होऊ दिली नाही पाहिजे हे राज्यपालांचं काम आहे हे राष्ट्रपतींचं काम आहे कारण ते या संघ जी काही यंत्रणा आहे याच्यातले प्रमुख घटक आहेत आणि म्हणून राज्य सरकार आमच्यावरती अन्याय करते असं म्हणून आम्ही जातो आम्ही जातो राज्यपालांकडे राज्यपालांकडे गेल्यावरती राज्यपालांना बेबीच्या देठापासून ओरडून ओरडून सांगतोय असा अन्याय होतोय तसा अन्याय होतोय राज्यपाल म्हणतात ओके आय विल टेक इन टू आय विल कन्सिडर दिस मॅटर आजपर्यंत कमीत कमी माझ्या वीस वर्षाच्या कार्यकिर्दीमध्ये जवळजवळ एक ऐंशी वेळा मी राज्यपालांकडे गेलो असेल आजपर्यंत ते कन्सिडरेशन कधीच मला दिसलेलं नाही पहिल्यांदा राज्यपालांवरती कोर्टाने ताशेरे ओढलेत